आज आपण 3 प्रकारचे सरबत करणार आहोत. एक पुदिना सरबत आणि एक बडीशोप सरबत आणि एक लस्सीचा प्रकारसुद्धा बघणार आहोत. एकदम सोप्या रेसिपीज आहेत ह्या, फटाफट बनवून तयार होतात. तर चला रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे फ्रेश पुदिना घ्यायचा आहे आपल्याला. आता पुदिन्याचे पानं काढायचं म्हणलं की थोडंसं खूपच अवघड जाते, तर ह्या पद्धतीनं तुम्ही काढू शकता. एकदम सोपी पद्धत आहे ही. पहिले त्याचे सगळे देठं काढून घ्यायचे आहेत पुदिन्याचे. तर बघू शकता, आता एक पुदिन्याचं देठ घ्यायचं आहे. खराब पानं असलेले पहिलं बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर नंतर त्याचा वरचा शेंडा आहे ना, तर वरचा कवळं कवळं शेंडा आपल्याला पहिल्यांदा काढून घ्यायचा आहे. नंतर पुन्हा त्याचे 2 पानं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि नंतर ना एकदम असं दांडी हातात धरायची आणि खालच्या साईडला ओढून घ्यायचं. पटकन कितीही प्रमाणात आपण पुदिना ह्या प्रकारे आपण काढू शकतो. या पद्धतीनं तुम्ही पुदिना फटाफट साफ करून घेऊ शकता, म्हणजे पानं आणि देठं वेगळे करू शकता. आपण पहिल्यांदा पुदिना सरबत करत आहोत, तर पुदिना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. लाईक आणि कमेंट करा. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पुदिना टाकला आहे आणि खडीसाखर टाकली आहे. एक वाटी खडीसाखर घेतली आहे आणि पुदिना एक वाटी, म्हणजे छोटी वाटी पुदिना आणि मोठी वाटी एक वाटी साखर घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे टाकायचे आणि मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही आता याच्यामध्ये ना एक वाटी आपल्याला मोठी वाटी पाणी टाकायचं आहे. आपण एक ग्लास सरबत करत आहोत आणि त्याच्यामध्ये अर्धा चमच्यालाही थोडं कमी चाट मसाला टाकत आहोत. चाट मसाला किंवा ते नसेल तर तुम्ही काळे मीठसुद्धा टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर आपलं पुदिना सरबत तयार आहे. एकदम थंडगार पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि थंड थंड प्यायचं, खूप मस्त लागते. एक चमचा लिंबाचा रस पण टाकायचा आहे आणि मिक्स करायचं आणि प्यायचं, खूप मस्त होते, नक्की करून बघा. तर इथं आता आपण सोपचं सरबत करणार आहोत. इथं 3 विलायची घेतली आहे आणि 4 चमचे सोप घेतली आहे. आता तुम्ही हे स्टोअर पण करू शकता, 4-5 महिने छान राहते हे प्रीमिक्स. त्याच्यामध्ये आता 4 चमचे आपण पिठी साखर टाकली आहे. खडी साखर होती ना, ती छान मिक्सरला मी बारीक पहिले फिरून घेतली होती. आता ते 4 चमचे टाकलं आहे. आता हे मिक्सरला आपण छान फिरून घेतलं आहे. तर तुम्ही हे 4-5 महिने स्टोअर करून ठेवू शकता, हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता काचाच्या. तर हे आपलं प्रीमिक्स तयार आहे. आता याच्यापासून आपल्याला सरबत कसं बनवायचं आहे. एक ग्लास मी थंड पाणी घेतलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि ते आपण पावडर केलं होतं ना सोपचं प्रीमिक्स, ते 1 चमचा टाकायचा आहे आणि मिक्स करायचं आहे आणि छान गाळणीने गाळून घ्यायचं आणि हे सरबत पण आपलं तयार आहे. बघू शकता कलर पण खूप मस्त येते आणि हे प्यायला इतकं मस्त होते ना, एकदा नक्की करून बघा. आता हे आपण गाळणीने छान गाळून घेऊया. एकदम थंड असं पिल्यावर इतकं मस्त वाटतं ना, एकदम थंड वाटते. हे आपलं सोप सरबत तयार आहे. आता आपण लस्सी करूया. आता दही ना कधी पण लस्सीसाठी घरचं दही वापरायचं, कारण घरचं दही ना खूप मस्त होते आणि एकदम घट्ट असते. हे घरीच बनवलेलं दही आहे. मातीच्या भांड्यामध्ये कधी पण दही बनवायचं, खूप मस्त होते. तर इथे 1 वाटी दही घेतलं आहे मी.
ह्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आता ह्याच्यामध्येच थोडंसं विलायची पण टाकूया. विलायचीमुळं खूप छान फ्लेवर येते. विलायची टाकायला विसरू नका. थोडंसं आपण हे हटून घेणार आहोत, म्हणजे मिक्सरला नका फिरू, असंच यांना फिरवायचं, म्हणजे खूप दाणेदार आपली लस्सी होते. जर मिक्सरला केलं ना खूपच बारीक होते, एकदम असं स्मूथ तयार होते, मग ते तेवढं प्यायला छान लागणार नाही. जर तुम्ही असं केलं ना रवीने किंवा असं छान घोटून घेतलं ना ती लस्सी खूप मस्त तयार होते, एकदम दाणेदार तयार होते. पुन्हा एकदा थोडंसं आपण विलायची पावडर टाकूया आणि थोडेसे बदाम टाकूया. ही आपली लस्सी तयार आहे. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.